नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता 5वी विषय परिसर अभ्यास भाग 2 तिसरा पाठ पृथ्वीवरील सजीवचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिलं एका वाक्यात आहे, एकपेशीय सजीव पाहण्यासाठी कशाची गरज असते? उत्तर, एकपेशीय सजीव पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाची गरज असते. त्यामधील दुसरा प्रश्न आहे, अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव प्रथम कोठे निर्माण झाले? उत्तर, अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव प्रथम पाण्यामध्ये निर्माण झाले. पुढील प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला आहे, सूर्य व सूर्याभोवती फिरणारे ग्रह कसे निर्माण झाले? उत्तर, सुमारे 4.5 अब्ज वर्षापूर्वी अतितप्त वायू आणि धूळ यांनी मिळून एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. त्याच्या अत्यंत वेगवान व चक्राकार गतीमुळे त्याचे विभाजन झाले. या विभाजनातून सूर्य व त्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. 2. प्राण्यांची दोन वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, प्राणी अन्न मिळवण्यासाठी व अन्य कारणांसाठी हालचाल करतात. काही प्राणी अपत्याला जन्म देतात तर काही प्राणी अंडी घालून पिल्लांना जन्म देतात. प्राणी श्वासोच्छ्वास करतात. प्रश्न 3. पुढील चौकटीत लपलेल्या 5 ग्रहांची नावे शोधून त्यांभोवती गोल करा. चौकटीचं निरीक्षण करायचंय आणि पाहायचंय कोणत्या ग्रहांची नावे दिलेली आहेत. नंतर पाहूया, मंगळ, बुध, नेपच्यून, शुक्र, युरेनस यांसारख्या ग्रहांची नावे दिलेली आहेत. प्रश्न 4. पुढील घटना कालानुक्रमे लिहा. तर मग पुढील घटना आहेत, अ. पृथ्वीवर जलाशयांची निर्मिती झाली. आ. सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. ई. अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. ई. अतितप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला.
आणि त्यांचा योग्य क्रम आहे: 1. अतितप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. 2. सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. 3. पृथ्वीवर जलाशयांची निर्मिती झाली. 4. अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. यांसारखा क्रम दिसतो.